घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय. सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. 15 बाय 35 स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्हीआयपी सोफा, सेल्फी पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता: बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, 9021142299, 84110707, plot number 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.
सोलापूर धान्य रेशन प्रणालीतील लाभार्थींना मिळत असलेल्या सकस धान्याची जागरूकता व्हावी याकरिता अन्न दिन सप्ताह साजरा केला जातो. मागील 3 महिन्यापासून सोलापूर शहरातील अन्नदान वितरण अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी ओंकार पडोळे यांनी धान्य वाटपात सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक पटकावली असल्याने त्यांना वरिष्ठांकडून कौतुकास्पद थाप मिळत आहे. शिवाय ओंकार पडोळे यांच्या सक्षम कार्यशैली पद्धतीमुळे हेलपाटे मारावे लागणाऱ्या नागरिकांना आता वेळेत धान्य मिळत आहे. वेळेत आणि व्यवस्थित धान्य मिळत असल्यामुळे नागरिकांच्या अनेक तक्रारी मंदावल्या आहेत. महिनाभर ग्राहकांची वाट पाहत तर कधी फोन लावून वैतागलेल्या दुकानदारांनी आठवड्याभरात धान्य वाटप होत असल्याने समाधान व्यक्त केले आहे. तर दुसरीकडे जिल्हा पुरवठा कार्यालय कार्यक्षेत्र जरी मोठा असला तरी अधिकारी 11, पुरवठा निरीक्षक अधिकारी 11, गोदामपाल या व्यतिरिक्त महसूल सहाय्यक अशी एकंदरीत मोठे मनुष्यबळ असतानाही जिल्हा पुरवठा अधिकारी यांना मागील वर्षभरात एकदाही अन्न सप्ताह साजरा करता आला नाही. याच अनुषंगाने सोलापूर जिल्हा रस्ता भाव धान्य दुकानदार असोसिएशन वारंवार विनंती करूनही सुधारणा होत नसल्याने पुरवठा उपायुक्त पुणे यांना लेखी निवेदन दिले आहे. निवेदनात दुकानदारांना धान्य वेळेत मिळत नसून अन्न सप्ताह साजरा करण्याचा धर्तीवर ग्रामीण भागातील दुकानदारांना दुकानात धान्य नसताना किंवा धान्य दुकानात पोहोचून सुद्धा डाटा उपलब्ध नसतानाही संबंधितांकडून मशीन लाईव्ह करण्यासाठी सूचना केल्या जातात. मात्र दुकानात धान्य नसताना किंवा इतर तांत्रिक अडचणीतही ग्राहकांना धान्य न देता फक्त पॉस मशीनवर अंगठे घेतल्यास संभ्रम निर्माण होत. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील दुकानातही धान्य वेळेत मिळावे, दुकानात धान्य पोचताच विक्री करण्यासाठी डाटा उपलब्ध करून द्यावे, असेही निवेदनात म्हटले आहे. सोलापूर जिल्हा संघटनेने निवेदन दिल्यामुळे प्रभारी असलेल्या जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी संबंधितांना सूचना देऊनही 1556 दुकानापैकी 1040 दुकानात धान्य पोहोच झाल्याचे कळते. मात्र पॉस मशीनवर डाटा उपलब्ध नसल्याने 854 मशीन नाममात्र चालू करूनही 4,22,061 कार्ड संख्यापैकी फक्त 6085 लाभार्थींना धान्य वाटप करून फक्त 3% धान्य वाटप करत जिल्हा पुरवठा कार्यालयात समाधान व्यक्त करत आला आहे. यावेळी प्रभारी असलेले जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी नाराजी व्यक्त करत संबंधितांना सक्त सूचना देत कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.